नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एटी ब्लॉग्समध्ये. आणि आज खूप दिवसानंतर शूट करतोय, कारण की वृंदावनवरून आल्यापासून आम्ही काय व्हिडिओ शूटच नाही केला. आणि आता Navratri मध्ये आज आहे 7वा दिवस आणि आज आम्ही चाललो आहे दुर्गाडीला. तुम्ही मागच्या वर्षी पण बघितलं असेल सेम ब्लॉग, कारण की आम्ही मागच्या वर्षी पण दुर्गाडीला गेलतो आणि त्याच व्हिडिओपासून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटला आहे. तर आज आम्ही तिकडेच चाललो आहे पुन्हा आईचं दर्शन घेण्यासाठी, कारण की जिकडनं आम्ही सुरुवात केली आहे तिकडेच पुन्हा जातोय आम्ही. आणि हे बघा गाडी, मागे गाडी, हे बघा. आता हे मागच्या वर्षी आम्ही फोर व्हीलर घेऊन गेलतो दीदीची. आणि हे बघा इकडे बघा, हे आता असे जाणार आहेत.
Bye bye
हे बघ 5 सीट 6 सीट. आता मी कसं जाऊ मला नाही समजत आहे. तर आता चाललोय दुर्गाडीला. आणि नयन भावाला तुम्ही खूप दिवसांचा बघितलं असेल, लुक चेंज झालाय पूर्ण.
आणि आई लुक म्हणजे माझी तब्येत पण बिघडलेली आणि मी टकली केली, आता काय सांगू जामते. पण आता जाता मी पटापट, जाम दिवसानंतर तुमची भेट होतो, बरं वाटतं जरा.
तर आता आम्ही Navratri मध्ये Garba बिरबा घेऊन फुल आता
जाऊ चल पटकन पटापट. बघा आमचा अवतार बघा कसं झालं.
फुल म्हणजे एकदम फुल धमाल केली काही. जर हे बघा, हे बघा, हे बघा, मस्ती बघा.
इकडे वेगळं येडींची जत्रा बघ.
अजून म्हणजे Garba आमचा घेऊन झालेला आहे, पण मस्ती काय संपलेली नाही आहे. आणि Navratri मध्ये आम्ही Garba खेळून खेळून खूप थकलेलो आहे. आणि आता आम्ही चाललो दुर्गाडीला, तिकडे जाऊन पण फुल मजा करू. मागच्या वर्षी जशी मजा केलेली तसं तुम्ही सपोर्ट मागच्या वर्षी सारखा सपोर्ट सेम करा. बघा आता तुम्हाला दाखवतो आज आमची मजा कशी होईल.
बाबा चला आता आम्ही निघतो इथून, आम्हाला जाम टाइम होतोय.
जाम टाईम होतो आणि आम्हाला लवकर जाऊन, कारण की मागच्या वर्षी आम्हाला पाळणा तुम्ही बघितलं असेल ना, पाळणा आम्हाला कसा भेटलेला एकदम लास्ट मुमेंटला फ्रीमध्ये.
फ्रीमध्ये.
तर बघू यावर्षी पण कसं आम्ही जरा मस्का मारू त्यांना, बरं व्हिडिओ दाखवू, बघू काय होतं काय नाही.
यावेळी पण ट्राय करू आपण फ्री.
आणि आमचे फॅन्स पण भेटलेले आम्हाला तिकडे.
दाखव ते बघ फॅन्स, ते बघ असतात आपले फॅन्स.
ते बघा आता हे बघा, हे सगळे आमचे फॅन्स आहेत, त्यामुळे तुम्हाला दाखवतो मी आमचे फॅन्स.
लेडीला ज्याच्या बोटी लागायच्या, म्हणजे स्वराज्यामध्ये ज्या जहाजा यायच्या त्या सर्वप्रथम आपला आरमार इथून स्टार्ट झालेला आहे. आणि हा Durgadi killa तेव्हा शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. आणि हा किल्ला बांधताना शिवाजी महाराजांना दुर्ग सापडलेला जमिनीच्या मधून, म्हणून त्याचं नाव Durgadi असं ठेवलं आहे. सो आता जाऊया आपण Durgadi फोर्टच्या इथं आणि देवीचं दर्शन घेऊया. मंदिर चालू असेल की बंद असेल आम्हाला काही माहित नाही, कारण की वाजलं 12:30. सो आम्ही जातो आता पटापट आणि देवीचे दर्शन घेतो.
आणि काही आताच येऊन पोचल्या Durgadi किल्ल्याजवळ. फुल पब्लिक,
भावानी पार्किंग करून ठेवली आहे.
कोणी नाही आणि नाही पण इथंच थांबले. गाडी इथं पार्किंग बिर्किंग करताना फुल. आता बघता दर्शन बिर्शन भेटतं का. आता दर्शन बंद नाही झाला पाहिजे मेन म्हणजे. नाही नाही दर्शन बंद नाही होला पाहिजे. आणि मागच्या वेळेस कसा जरा पब्लिक पण आवरी नव्हती, यावेळेस पब्लिक जाम.
मजा गेली भाई आपण.
आकाश पाळणं चालू असेल तर यावेळेस बसन मी, घाबरणार नाही. नेमकं बोलशील
तुझ्या हवा का टाईट होतो पण आकाश पाळणा बोललो
हवा टाईट नाही रे, त्यानं असं भाई उलट्या बिलट्या होल्या तर कला फुकाटचा लपडा नाही पाहिजे म्हणून.
काय मर्दासारखा मर्द तू आणि आकाश पाळण्याला घाबरतो.
आकाश पाळणा नाही, आपण कुठले पण पाळण्यात बसू आज.
काय आता कमानी दाखव कशी भारी आहे.
तर आता दर्शन करून आलोय. दर्शन पण खूप छान झाला. 5 मिनिटात लगेच दर्शन झाला. प्रशांतचा मित्र होता, त्यांनी आपल्याला मस्त VIP दर्शन करवला. आपण किती 6 जण आम्ही आलोय, टोटल 10 जण आलोय. यांच्या 6 हा तर ते ना 3 लाईनी पहिले लाईनमध्ये होते, 3 लाईनी फिरून आले ते.
बाकी 4 जण अडकली बिचारी, त्यांना काही सोडला नाही पोलीस हवी.
तर मी ना प्रतीक गेलो त्यांना बोलवायला, म्हणजे प्रशांतनी सांगितलं की आपल्याला VIP दर्शन देतो म्हणून. तर गेलो त्यांना बोलवला ना, आम्ही पहिले आतमध्ये गेलो ना, त्यांना नंतर पोलिसांनी म्हणजे सोडलाच नाही आतमध्ये. तर आता ते वापस लाईनीमध्ये गेले. आता आल्यावर काय बोलतील ना काय नाही.
आम्ही मेन व्हिडिओ काढायची होती तिथल्या आतमध्ये मस्त बघितलाच असेल तुम्ही आता की सुंदर देखावा दाखवलेला, अशी महाराजांची मूर्ती, बाजूला मावल्यांचे पोस्टर वगैरे, आणि चार आपले जे हे शक्तिपीठ आहेत त्यांचे फोटोज पण, मूर्त्या पण आहेत भारी. तर त्याच्यासाठी मी परत लाईनीला लागलो आणि परत जाऊन व्हिडिओ काढून आलो.
आणि यावेळीस आहे ना
तो बोलतो नाही नाही व्हिडिओ काढायला नाही भेटणार. मी मस्त चालाकीने परत पाठून गेलो, परत घुसलो लाईनीत, मस्त व्हिडिओ काढले आणि परत आलो.
म्हणजे जेवढी आपल्याला काढता आले ना व्हिडिओ तेवढी आपण काढलेली आहे.
काढले व्हिडिओ.
आणि यावेळीस आहे ना पोलीस प्रोटेक्शन पण जाम आहे, खाली पण एवढे पोलीसवाले आहेत, वरती पण आहेत. मागच्या वर्षी म्हणजे एवढा हे नव्हता ना. पाठी पण बघा एकदम कसं भारी सजवले, पूर्ण भगवे झेंडे लावले, एंट्री पण मस्त एकदम भारी केले.
तो माझा त्यांचा वाढ बघू, त्यांची वाढ बघू.
मागेच श्रीकृष्णाची मूर्ती आहे, मस्त यावेळीस एकदम भारी बनवलाय. चला तुम्हाला भेटतो आता, त्यांच्यासाठी थांबलो आता, ते लोक येतात आहे. सुनील आहे, हर्षल आहे, हितेश आहे, रोहित आहे, ते लोक सर्व आहेत. मग इकडून डायरेक्ट आकाश पाळण्यात जाऊ बसायला. अजून मार्ग म्हणजे बाई तो बोलला ना जत्रा, जत्रेत फिरू अजून बघूया, जत्रेत मजा बघा तुम्ही. मागच्या वर्षी पण जाम मजा केलेली, या वर्षी पण अजून मजा बघा. चला भेटूया पुढे.
हिंमत होल का तुझी?
आज बसणारच आहो, काही पण होते.
बघू चल आता. अरे पालना बघू शकता, कवरा मोठा पालना नाही तर भोगन सगळं. काय बोलतो?
अरे जादव बोलो, किसी भी पालने में बैठो.
बघू ना आता तुझा हरेश जाधव किती काम करतोय. नाही जत्रा बघू शकता, जत्रा निश्चित जत्रा.
ये वर्षी रास गर्दी आहे.
मागच्या वेळी आवरायला बंद होता ना सूर्य लागला.
आवरायला सर्व बंद, पाळणं पण सर्व बंद होलेलं.
भाई पालना बघू शकता डेंजर एकदम. भाई पालना बघाल ना आता जाम इच्छा झाली माझी, माझी जाम इच्छा झाली पालण्यान बसाची, पण पालना बंद झाले वाटतं. बघू आता काय करता येईल. आमचं साथीदार उभा भाई आपला, यो आपला प्रथमेश भाई बघा कसा. प्रथमेश काय करत? 50 रुपया मिलेगा भाई, 50. आपली बोर आहे तर रिंगा फेकतान. ये प्रथमेश फेक.
ए सूर्या, आपल्याला घे ना एक. आपल्याला घे ना. आता बघा आम्ही रिंगा फेकता. फुकाट फुकाट. बघू शकता, प्रथमेश दाखवलं होतं तुम्हाला. ए काय जिंकला?
वा यो बघ.
फायनली एक बॉटल तर जिंकली भाई आपण.
400 रुपये घालवले पण 400ची बॉटल.
400 को.
मी पहिले 200 घालवले.
हा का इथं? ठीक आहे ठीक आहे, चला आता काही आम्ही दुसरं काहीतरी केलेला बघता मस्त. पैसे पैसे बाई, नुसतं पैसे उरवत बघ.
ए नाही नाही.
पैसे द्या. ए सूर्य दाखव. ए नाच ना सूर्या, नाच ना. काय त्यांची खुशी बघू शकता. गाय आता बघू दुसरा काही जिंकता येतं का आपल्याला. काय आता आम्ही याला नवीन गेम केलेला इथं बॉल पाराचं आणि बॅट भेटू शकते इथं. बघू आता सूर्य आपला काय करतो त्या.
एकच ग्लास जाऊ एक मला पाहिजे. एकच ग्लास जाऊ द्या.
बॉल घेऊन पळाला बघ त्याच्या. अरे नाही, अरे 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 ए लगेगा. तो बघ बॉल घेऊन पळालेला बघ. ए साईड ए लागेल उठ.
थांबते भैया, वो जाया करता.
रोहित परला पाहिजे ना ग. हा बाई थांब थांब.
ए लिंबू काय नाही, लिंबू ठेवली लिंबू ठेवले. अरे यान बिचारी कुठे करतो.
भाई भाई बाबा लिंबू भाई हे बघ 21 कांडे 21 कांडे लिंबू ठेवले त्यांनी.
ए दाखव दाखव यान बिचारी कुठे.
भाई क्या ऐसा कर रहा है तू?
हे माझा पाय उचला ना एक चान्स मला पाहिजे.
चल ना. ए हट.
ए पाची बाराच आहे, पाची बाराच आहे. थांब ना मी
थांबा आता सुरेश तर फेल झाले, आता बघू रोहित परत का.
भैया मिनी दोन तरी भरलं याने एक नाही. चार चार पाठीमागचा गेला, हात वरती गेला आमचा हात डायरेक्ट.
अरे अरे मिशन फेल, Mission fail.
ए फिरते फिरते
ए ए पोरा रे तोराल रे दादा बांबू.
पडला सर यो पडला असता बाबा.
थांबा आता बघू प्रतीक आणि सूर्या.
माझी उचलू का?
गोचू भाई आपण 2 प्राइज तरी जिंकलो. तर आता रोहितने एक प्राइज जिंकवला, एक आम्ही हे बघा यो यो आम्ही जिंकलो. आणि बाकीच्या ठिकाणी तर आम्हाला काही यश नाही आला. सो आता आम्ही जातो, निघतो इथून, जरा बघू अजून काय मजा करता येते का, दाखवतो तुम्हाला. पालना बिलना आता सगळं बंद होईल इथं. हे बघा तुम्हाला यायचं असलं तर अजून 2 दिवस बाकी आहेत, केव्हा बी येऊ शकता. अमोल शेठ बिराडे. यो मिकी माऊस आहे. बाई लहानपणी मला तर जाम इच्छा व्हायची. तर ही पोरा बघा कशी मजा करतात बाई. चढताना वेगळे साईडने ना उतरताना वेगळे साईडने, जाम मजा येते यावं. माझी तर जाम इच्छा व्हायची, पण एकदा आमच्या दादाचा अड्डीच मोरलेली इथं मिकी माऊस सरलेला होता. सो तेव्हापासून आम्ही यायचा बंद केला आगरी महोत्सवला. हे बघा आपले माणसं सिरियसली बघता सगळा इकडे जत्रा आपली.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरी आणि हे बघू शकता तुम्ही आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची मुख्य मूर्ती Kalyan च्या चौकात असलेली. तिकडे Durgadi killa आहे आणि इथं आपले आगरी ट्रेकर्सचे मेंबर आहेत सर्व. भावना, मजा केली का? मजा केली का?
फुल मजा बाबा.
पण भोंगे नाही घेतले आपण, भोंगे पुसके होते ना.
भोंगे तो पहिला तोंडान घालून देत होता वाजवायला आपल्याला, म्हणून नाही घेतलं.
सो गाईज, आता ब्लॉग एंड करायचा बाबा. काय बोलशील पब्लिक साठी दोन शब्द?
तू एकविरेल नेत असेल तर चल, अजून ब्लॉग कंटिन्यू करू.
नको बाबा, मला उद्या ऑफिसला जायचंय. सो गाईज, हा ब्लॉग इथेच एंड करतो आम्ही. आता घरी जातो, झोपतो, उद्या ऑफिसला पण जायचंय. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हे बघा नजारा, एकदा जवळून नजारा बघा.
पाठीमागचा नजारा बघा एक. नजारा नाही काय, मुजरा करा.
इकडे दाखवा, इकडे दाखवा.
राजे पुन्हा जन्माला या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. जय.